नमस्कार, दिवाळी संपलेली आहे आणि तुळशीचं लग्नसुद्धा झालं आहे. तुम्ही बघत असाल कंदील आणि लाईटिंग मी अजूनही काढलेलं नाही आहे, मागे बघा तुम्ही. आणि असे काही डेकोरेशन केलेत घरामध्ये, इथे परत इथे TV युनिटच्या इथे, तर ते सुद्धा मला काढायचं आहे आणि व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवायचं आहे. पुढच्या वर्षी परत आपल्याला लागणार आहे. आणि आज कोणताही ब्लॉग नसणार आहे, काही गिफ्ट्स आले तर तेच मला तुम्हाला दाखवायचे आहेत. दिवाळीमध्ये आपले काही मित्रमैत्रिणी असतात, रिलेटिव्स असतात, जे आपल्याला दिवाळीला गिफ्ट पाठवतात प्रेमाने. हे सगळेच गिफ्ट्स खूप सुंदर आहेत आणि ज्यांनी कोणी पाठवले त्यांना खूप खूप धन्यवाद. आणि काही गिफ्ट्स आहेत ते खूप स्पेशल आहे माझ्यासाठी. आणि दुपारी मी हे थोडं शूट केलं होतं कारण मला संध्याकाळी चिकूला क्लासला सोडायला जायचं होतं, त्यासाठी मग मी <laughs> हे पडणार होतं, तर त्यासाठी मी पुढे व्हिडिओ कंटिन्यू नाही केलं. तर असो, तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
हा व्हिडिओ थोडा लेट येतो आहे पण ठीक आहे. तर पहिले मी किचनच्या वस्तू दाखवते. तर हा एक कप सेट आहे, खूप सुंदर आहे, गोल्डन कलरमध्ये आणि ब्राऊन कलर आहे, लाईट ब्राऊन कलर, आणि खूप सुंदर दिसतोय हा. विंटेज लुकमध्ये आहे. विंटेज आणि अँटिक वस्तू मला खूप आवडतात. तर हे असे आहेत, दिसायला किती सुंदर आहेत. आणि 6 कप आहेत आणि 6 बशी आहेत. तर हा एक असा सेट आहे. अजून 2 सेट होते, तर ते ब्लॅक कलरमध्ये होते, तर ते मी मम्मीला देऊन टाकले, ते गावी गेलेत. तर मग एवढे कप सेट काय करणार, कारण आधीचे माझ्याकडे 3 आहे सेट आणि हा एक, त्यासाठी मग मी ते 2 सेट सेम कलरचे होते ब्लॅक कलरमध्ये, तर ते मी देऊन टाकले. दिवाळी झाल्यानंतर, लक्ष्मीपूजन झाल्यानंतर लगेच ते दुसऱ्या दिवशी गावी गेले होते, त्यासाठी मग त्यांना देऊन टाकले मी. आणि ही आहे बशी, तर बशी आपण आता सध्या तरी वापरत नाही आहे. आणि माझ्याकडे असा कप आणि बशीचा सेट नव्हता, फक्त कप होते. तर हे असे सुंदर दिसतात. हे कलर मला खूप आवडला आणि सध्या मी आता हे वापरायला काढणार आहे, कारण जे जुने आहेत ते मी ठेवून देणार. आणि दुसरा आहे हे सेट आहे 3 बोरोसिलचे एअरटाईट डबे आहेत, असे 3 आहेत, एक मोठा साईज आहे, एक मीडियम आणि एक लहान. ह्यातले जे 2 आहेत ते मी वापरते आणि एक आहे तो मी तसाच ठेवला आहे, कारण ड्रायफ्रूट्स खूप झालेत आणि ते येत ना तसेच मी ठेवत नाही पॅकेटमध्ये, लवकर खराब होतात, मग अशा एअरटाईट डब्यामध्ये ठेवते. तर हे असे 3 बाऊल आहेत. तुम्ही काच बघा किती जाड आहे आणि चांगल्या क्वालिटीचा आहे. बोरोसिलच्या वस्तू चांगल्या आहेत.
त्याचे जार वगैरे पण खूप सुंदर असतात, वुडन लीडमध्ये असतात. पण आपण ह्याच्यामध्ये भाजी वगैरे असेल तर ते सुद्धा काढून ठेवू शकतो. डाळ भात डायनिंग टेबलवर आपल्याला सर्विंग करायचं असेल तेव्हासुद्धा आपण हे वापरू शकतो. हे लीड काढून आपण ह्या वस्तू डीप फ्रीजरमध्ये सुद्धा यूज करू शकतो, ठेवू शकतो. नाहीतर काही काचेच्या वस्तूंना तडा येतात किंवा फुटून जातात. असंच मी एक बॉटल ठेवली होती चुकून, थोड्या वेळेसाठीच ठेवली होती काचेची, तर ती तशीच फुटली, बर्फ त्याच्यात जमा झाला होता. आणि हे जे आहे ते आपण डीप फ्रीजरमध्ये यूज करू शकतो पण. आणि माझ्याकडे सिरॅमिकचे काही प्लेट्स होत्या मागच्या वर्षीच्या, मी तुम्हाला दाखवल्या होत्या. तर सिरॅमिक टाईपच होतं ते, ते पण बाऊल होते, पण ते सुद्धा मला दिवाळीलाच गिफ्ट मिळाले होते. डायनिंग टेबलवरती या वस्तू खूप सुंदर दिसतात. तर हे असे 3 डब्बे आहेत, बघा किती सुंदर दिसतात ते. आणि जाड आहे, ह्याची काच आहे ना ती खूप जाड आहे, अशी एकदम पातळ नाही आहे. पण काचेच्या वस्तू सांभाळूनच वापरायच्या असतात, तुटायची भीती असते. माझ्या हातून खूप वस्तू अशा तुटत नाही किंवा फुटत नाही कोणत्याही काचेच्या असतो. माझ्याकडे काचेचे खूप जार्स आहेत, तुम्ही बघता. आपण जेव्हा एखादी वस्तू असे काचेच्या घासून घेतो ना तेव्हा एखादी रुमाल किंवा नॅपकिन खाली ठेवायचा आणि मग त्याच्यावर ठेवून घासायचं. तर हा एक असा सेट आहे आणि 2 आहेत ते डिनर सेट होते, सेरामिकचंच होतं ते पण. तर ते सुद्धा मी मम्मीला देऊन टाकले गावी घेऊन जाण्यासाठी, कारण मी काय करू खूप ठेवून, माझ्याकडे आहे ऑलरेडी त्या वस्तू, तर त्या डबल काय करणार, त्यासाठी मग मी देऊन टाकते. गावी त्याचा रियूज होतो. मम्मी तर इथे ठेवत नाही माझी, तिच्याकडे सुद्धा आहेत. तर असो, हा एक टिफिन भेटला आहे, त्याच्यामध्ये सुद्धा ड्रायफ्रूट्स होते. तर ड्रायफ्रूट्सचा आमच्याकडे आता खजाना झाला आहे, म्हणजे आता आम्हाला वर्ष दीड वर्ष ड्रायफ्रूट्स आणायचीच गरज नाही, एवढे जमा झालेत. तर ही अशी एक डिझाईन आहे, स्टीलचा आहे हा डब्बा आणि त्याच्यावरती जी लीड आहे ते काचेचं आहे. काय भाजी वगैरे असेल तर ते मी ह्याच्यात काढून ठेवते. आणि हा दिवाळीलासुद्धा मी यूज केला होता, ह्याच्यामध्ये मी पुरण काढून ठेवली होती. हा एअरटाईट डब्बा नाही आहे पण चांगला आहे. आपण याच्यात डाळ भाजी काही असेल, वड्या वगैरे आपण तळल्या असणार तर त्या काढून ठेवायच्या. त्याला लीड असल्यामुळे ना ते आपल्याला दुसरं त्याच्यावरून झाकून ठेवायची गरज पडत नाही. हा एक सुंदर असा डब्बा आहे जो की मी आता वापरते, जेव्हा दिला होता तेव्हापासूनच मी वापरते. तुम्ही जर माझे आधीपासून व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला माहिती असेल की किचनच्या कॅबिनेट्समध्ये असे छोटे जार आहेत, त्याच्यात मी जिरे, मोहरी, परत ओवा असं काही मी भरपूर मसाले वगैरे असतील, खडे मसाले, तर ते ठेवले आहेत. तर ते सुद्धा मला दिवाळीला गिफ्ट मिळालेच होते, तर तेच मी ठेवलेत. छोटेवाले जे जार आहेत ते वाले आणि दुसरे मोठेवाले आहेत ते तुपाचे आहेत आणि काही मी आयक्यामधून घेतले होते. तर हे तसेच जार आहेत काचेचे, हे 3 आहेत आणि ह्याच्यामध्ये असे मसाला, बदाम आणि काजू आहेत आणि एकात बिस्किट होती तर ते संपलं आहे.
तर हे जे ह्याच्यावरचं स्टिकर आहे ते काढून आपण ते किचनमध्ये किंवा फ्रीजमध्ये ठेवू शकतो. काही आपले खडे मसाले असतील ते ठेवू शकतो किंवा आपण एखादी चटणी बनवली असणार लिक्विडमध्ये तर ते ठेवू शकतो. एअरटाईट आहेत. ह्याच्यामध्ये काय आहे ह्याच्यापेक्षा पण जास्त मला इंटरेस्ट असतो या डब्यांमध्ये. तर हे डब्बे मी किचनमध्ये यूज करणार. आणि हे दोन नाही आहेत, तर असे सहा आहेत. मी दाखवताना तुम्हाला दोनच दाखवते. ह्याची पॅकेजिंग खूप सुंदर होती. तर सगळे जे काही गिफ्ट्स आहेत ना ते खूप सुंदर प्रकारे पॅक करून आलेले, पण मी सगळे काढून आहेत ना पॅकिंग कचऱ्यात देऊन टाकले, कारण सफाईवाल्या दादांना, कारण आपण आहे ना तेवढे सगळे जमा करून मग ते बॉक्स बॉक्स बॉक्समध्ये ठेवणार कुठे, त्यासाठी मग मी सगळे ते बॉक्स आहेत ते टाकून दिलेत. आणि हे ड्रायफ्रूट्स आहेत, त्याच्यामध्ये सगळे प्रकारचे ड्रायफ्रूट्स आहेत. तर हे असे 6 डबे आहेत. हे सुद्धा आपण फ्रीजमध्ये किंवा किचनमध्ये सुद्धा यूज करू शकतो. तर ह्याच्यात मी काही ड्रायफ्रूट्स आहेत ते काढून ठेवलेत. आणि हे असे सुद्धा जार आहेत, हे सुद्धा खूप चांगले आहेत आणि चांगली क्वालिटी आहे. आणि हा पण असा एक डबा अजून एक आहे, तर तो पण गिफ्टमध्येच आला होता, प्लॅस्टिकचा होता. त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स होते खूप सारे. तर त्याच्यात सगळे मी बदाम काढून ठेवलेत आणि ते फ्रीझरमध्ये ठेवते. आणि हे छोटेवाले आहेत, हे जरा क्वालिटी लो आहे, ह्याच्यामध्ये सुद्धा ड्रायफ्रूट्स आहे, पण हे सुद्धा आपण किचनमध्ये यूज करू शकतो. हे मी फोडले नाही आहेत, भरपूर असे ड्रायफ्रूट्सचे पॅकेट्स आहेत जे मी फोडले नाही आहेत, कारण माझ्याकडे आत्ता डब्बे नाही आहेत रिकामे, मी कशात काढू हेच कळत नाही आहे, त्यासाठी मग त्याच्यातच ठेवते मी, जसं लागेल तसं घेता येईल म्हणून. आणि हे काही स्नॅक्स आहे, थोडासा ठेवला आहे मी. चिकूला फ्रायडेला जंक फूड न्यायचं असतं किंवा त्याला शॉर्ट ब्रेकला देण्यासाठी कधीतरी, म्हणून हे ठेवलं आहे मी. आम्ही असं काहीही खात नाही, फक्त ड्रायफ्रूट्स आहेत तेच खातो. बाकी सगळ्या मिठाई असतील किंवा काही असे स्नॅक्स असतील तर ते सगळे मी दिवाळीला वाटून टाकलेत. म्हणजे जे बलून विकतात रस्त्याला त्यांना किंवा गरीब लोकं असतात त्यांना सगळ्यांना आम्ही देऊन टाकलेत. परत आपल्याकडे सफाईवाले येतात त्यांना, वॉचमॅनला. तर अशा वस्तू आम्ही जास्त दिवस ठेवत नाही घरात, कारण त्या लवकर खराब होतात आणि त्यांची चवसुद्धा चांगली नाही लागत त्यासाठी. तर ते काही मी तुम्हाला दाखवलं नाही जेव्हा मिळाले होते गिफ्ट्स तेव्हा. असो. तर हे एक ब्लेंडर आहे, मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता, त्याच्यात मला कमेंट्स आलेले की लिंक दे म्हणून, तर लिंक नाही आहे, हे पण गिफ्टेड आहे. तर इथे ml आहेत, किती ml वगैरे आहेत ते, आणि आपण ह्याला वॉशसुद्धा करू शकतो. हे सगळं ओपन होतं. तर हे मी वापरते, याच्यामध्ये आपण कोल्ड कॉफी बनवू शकतो, कॉफी बनवू शकतो, टमॅटोची प्युरी बनवू शकतो भाजीमध्ये टाकण्यासाठी, काजूची पेस्ट, परत फ्रूट ज्यूस असेल ते सुद्धा आपण बनवू शकतो. आणि ह्याला चार्जिंग करायची आहेत. आणि ह्याचे ब्लेड आहेत ते खूप जास्त असे शार्प नाही आहे, पण काही असे सॉफ्ट फूड असेल किंवा फ्रूट असेल तर त्याचा छान ज्यूस बनतो. मी हे वापरते आणि खूप चांगला आहे, सध्या तरी मी वापरते. हा चायनाचा प्रोडक्ट आहे, आता माहिती नाही किती दिवस चालेल, पण सध्या तरी खूप चांगला आहे. ह्याची चार्जिंग नाही आहे, नाहीतर मी चालू करून दाखवलं असता. आणि हे आहे कॅटल, माझ्याकडे कॅटल आहे, तरी पण हे भेटलं आहे असो. तर हे कॅटल खूप चांगल्या क्वालिटीचं आहे, माझ्याकडे आहे त्यापेक्षा पण चांगलं आहे, प्रेस्टीजचं आहे. आणि ह्याचं जे लीड आहे ते ना असं स्टीलमध्ये आहे, माझ्याकडे जे आहे ते प्लास्टिकचं आहे. लीड ना स्टीलमध्येच हवं आहे. तर हे चांगल्या क्वालिटीचं आहे, त्यासाठी मी ठेवलं आहे, नाहीतर मी हे पण देणार होते. माझ्याकडचं कधी खराब झालं तर मग मी हे यूज करेल म्हणून मी ठेवलं आहे. तर हे असं सुंदर असं कॅटल आहे आणि हे त्याच्या खालचं बोर्ड आहे आणि हे वायरलेस आहे, खूप सुंदर आहे, क्वालिटीसुद्धा चांगली आहे आणि प्रेस्टीजच्या वस्तू चांगल्याच असतात, मी वापरल्या आहेत. माझ्याकडे जो आहे केटल तो प्रेस्टीजचा नाही आहे, तो दुसऱ्या कोणत्या तरी ब्रँडचा आहे, मला आता आठवत नाही आहे, पण तो घेतला होता तेव्हा मी व्हिडिओ केला होता. तर केटल ना खूप उपयोगी पडतात किचनमध्ये. ह्याचा बॉक्स बघा असा खराब झाला आहे, तर त्याच्यातच टाकून ठेवते मी, वापरणार नाही तर मग ते असंच ठेवलं ना तर त्याच्यावर धूळ बसते, त्यासाठी मग त्या पॅकेटमध्येच ठेवते. तर आता मी तुम्हाला मस्त अशा वस्तू दाखवते जे की मला गिफ्ट मिळाल्यात. ही जी बॅग आहे ना ही सुद्धा गिफ्टमध्येच मिळालेली आहे. त्याच्यात मी सगळ्या छोट्या वस्तू काही आहेत त्या व्यवस्थित त्याच्यात ठेवल्यात, कारण सध्या तरी मी वापरत नाही आहे आणि ते गिफ्ट्स आले तर ते मी कुठे ठेवू म्हणून त्या बॅगेतच टाकून ठेवले होते. तर आता मी व्यवस्थित लावेल एका दिवशी सगळे वॉर्डरोबमध्ये. आणि ह्याच्यामध्ये काय आहे तर ही सुंदर अशी पर्स आहे आणि तुम्ही बघू शकता कलर किती सुंदर आहे. मला असे कलर किंवा असे पर्स खूप आवडतात आणि मला पर्स खरं तर पर्स खूप आवडतात. पर्स म्हणा किंवा फुटवेअर म्हणा, वॉचेस म्हणा, ह्यांचं कलेक्शन करायला मला खूप आवडतं. आणि रिंग, तर हे माझे फेवरेट वस्तू आहेत. तर ही अशी सुंदर अशी पर्स मला गिफ्ट आलेली आहे. आणि इथे छोटासा असा लॉक दिला आहे, आपण ओपन करू शकतो आणि क्लोज करू शकतो. आणि मध्ये असे बेल्ट आणि चेन आहेत, तर दोघांपैकी आपण कोणतेही यूज करू शकतो. आपण वेस्टर्न ड्रेस असेल, ट्रेडिशनल असेल, साडी असेल किंवा कोणत्याही ड्रेसवर ही पर्स खूप सुंदर दिसणार आहे. जो की मी आता ड्रेस वेअर केला आहे त्यावर सुद्धा खूप सुंदर दिसणार आहे. तर मॅचिंग झालं आहे माझ्या ड्रेसला. मी हे लावून दाखवत होते तुम्हाला, पण ते लागत नव्हतं. तर ही सुंदर अशी बॅग दिलेली आहे आणि ह्याच्यामध्ये 2-3 झीप आहेत, ज्यात भरपूर सामान बसतं. म्हणजे आपला मोबाईल, घराची चावी असेल ती, एखादी लिपस्टिक किंवा कॉम्पॅक्ट असेल, लिप बाम, तर याच वस्तू मी खरं तर ठेवते पर्समध्ये. तर ह्या अशा वस्तू आपण ह्याच्यात ठेवू शकतो किंवा एक छोटंसं वॉलेट असेल, चार्जर असेल आपल्या फोनचं, तर ते ठेवू शकतो. आणि सध्या तरी मी वापरली नाही आहे, आता लग्न आहे डिसेंबरमध्ये तर तेव्हा मी वापरेल. तर अशी सुंदर बॅग आहे, मला तरी खूप आवडली आहे. तर तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा ही पर्स.
तर ही झाली माझी पर्स. आणि आता एक मेनसाठी पाऊच आहे, या पर्ससोबतच ते गिफ्ट आलेलं. तर ते पाऊच एक आहे, मोठ्या साईजमध्येच आहे, ग्रे कलरमध्ये. तर हे वाला आहे ते आपण ह्याच्यात काही ठेवू शकतो, आपलं सामानसुद्धा ठेवू शकतो. लेडीजचं काही मेकअपचं असेल ते किंवा काही ब्रशेस असतील ते ठेवू शकतो किंवा काही महत्त्वाचे कार्ड्स असतील, पासपोर्ट वगैरे, काही पेपर असतील महत्त्वाचे, आपण ट्रॅव्हलिंग करत असणार तर ते ठेवू शकतो. बऱ्याच वस्तू ह्याच्यात ठेवू शकतो. किंवा जर मेन असतील किंवा आपले मिस्टर असतील, हसबंड असतील तर त्यांचं शेविंगचं सामानसुद्धा आपण ह्याच्यात ठेवू शकतो. पण हे मी काही देणार नाही आहे त्यांना, तर हे मीच वापरणार. असे पाउचेस मी खूप जमा करून ठेवलेत, कारण आपण ट्रॅव्हलिंग करतो ना तेव्हा प्रत्येक ह्याला वस्तूला पाऊच लागतात, मेकअपच्या वस्तूला पाऊच लागतात, परत बाथरूमच्या काही वस्तू असतील त्यांना, मेडिसिनला, गाडीमध्ये सुद्धा असे पाउचेस मी ठेवलेत. तर जेवढे असे पाऊच किंवा बॅग असतील ना तेवढेच आपल्याला कमी पडतात. आणि दुसरे हे दोन वॉलेट आहेत, जेंट्सचे आहेत, तर दोन्ही वापरले नाही आहेत. संदीपला असं काही वस्तू जास्त आवडत नाही, मला खूप आवडतात अशा वस्तू. त्याला असं वॉलेट किंवा आपलं वॉच असतील किंवा फुटवेअर म्हणा, ड्रेसेस म्हणा, ह्याचा काहीही शौक नाही आहे. त्याला जास्त अशा वस्तू आवडत नाही आणि तो शॉपिंगसुद्धा काही करत नाही. मीच त्याच्यासाठी काही ना काहीतरी घेत राहते, पण तो स्वतः काहीही घेत नाही. तर हे दोन वॉलेट आहे, आता तो वापरणार नाही, मला त्याला द्यावं लागेल तेव्हा तो वापरेल. आणि त्याच्या वॉर्डरोबमध्ये जरी मी ठेवून दिलं ना तसं, तर ते तसंच पडून राहील, पण तो काढून वापरत नाही. त्याला तेवढं इंटरेस्टच नाही अशा या वस्तूंमध्ये. असो, तर हे असे दोन वॉलेट आहे, चांगल्या क्वालिटीचे आहेत आणि दोन्ही आता बघू कधी वापरेल तेव्हा वापरेल, नाहीतर मग कोणाला तरी देता येईल, त्याच्या भावाला नाहीतर माझ्या भावाला. आणि दुसरं आहे हे फोझिलचं वॉच. माझ्याकडे सुद्धा फोझिलचं वॉच आहे, जे मी मागच्या वर्षी मला पाडव्याला संदीपने गिफ्ट दिलेलं, तर हे त्याला गिफ्ट मिळालं आहे. हे खूप सुंदर असं वॉच आहे आणि ह्याचा जो बेल्ट आहे तो असा ब्ल्यू कलरमध्ये आहे, नेव्ही ब्ल्यू कलरमध्ये. तर ही सुद्धा वॉच आता किती दिवस झाले आणून ठेवले तरी त्याने वापरली नाही आहे. मी असती ना तर लगेच घातलं असतं. आणि ह्याच्यासोबत अजून दोन वस्तू मिळाल्या आहेत, तर हे दोघांना आम्हाला मिळालेले आहे. तर हे दोन वॉच आहेत, जेंट्स आणि लेडीज. तर दोन्ही वॉच सेम आहे. 2 वर्षापूर्वीसुद्धा दोन वॉच सेम होत्या, जेंट्स आणि लेडीज. तर त्या वॉच अजून आम्ही वापरतो. तर त्या तर वॉच एका खास व्यक्तीने दिलेल्या, तर हेच त्यांनीच पाठवलं आहे. तर हे सुंदर असे दोन वॉच आहेत. हे बघा, ही मी घालून दाखवते तुम्हाला. मला तर वॉच खूप आवडतात आणि माझ्याकडे वॉच खूप जमा झाल्या आहेत, मी वेगळ्या वेगळ्या घालत राहते. तर ही अशी सुंदर अशी वॉच आहे. ह्याचा जो बेल्ट आहे तो मला फिटिंग करून आणावा लागणार आहे. तर हे दोन असे वॉच आहेत. तर कसे वाटले तुम्हाला हे दोन्ही? मला तरी खूप आवडलेत. आणि डायरी आणि पेन हे तर फिक्स असतं.
हे भरपूर अशा मला डायऱ्या येतात आणि ह्यातल्या डायऱ्या मी पप्पांना देते, गावी कोणी असेल तर त्यांना देते किंवा चिकू घेतो. ह्याच्यात आपण आपले आधी तर खास करून नंबर वगैरेच लिहिले जायचे, पण आत्ता मात्र आपण दैनंदिन आपल्या काही जीवनातल्या काही गोष्टी असतील किंवा काही आपला हिशोब असेल, काही असेल तर त्या गोष्टी आपण त्याच्यात लिहून ठेवू शकतो. आणि त्यासोबत पेनसुद्धा भेटलेला, पण तो पेन चिकूने घेऊन टाकला आहे. आणि हे दोन बेडशीट आहेत आणि एक आहे ती मी घेतली आयक्यामधून. आणि ह्या दोन्ही बेडशीट एका मोठ्या बॉक्समध्ये होत्या, म्हणजे सेपरेट सेपरेट होत्या, एकाच व्यक्तीने नाही पाठवल्या, वेगवेगळ्या व्यक्तीने पाठवल्यात. आणि दोन्हीसुद्धा क्वालिटी चांगल्या आहेत. आणि ह्या पॅक अशा होऊन आलेल्या की मला वाटलं मध्ये काय असेल एवढं पॅक, म्हणजे जे आपला सुटकेस असतो ना, आपली बॅग असते ना मोठी, तर तशा प्रकारे पॅक करून आणलेलं. तर मी ते काढून टाकून दिले, कारण तेवढे मोठे बॉक्स काय करणार त्यासाठी, आणि ते वॉर्डरोबमध्ये एकतर बसत नाही. मला ना असं वाटतं कोणत्याही वस्तू असो घरातल्या, त्यांना त्यांची जागा असावी, तसंच मला ना सामान ठेवू वाटत नाही. तर हे मी काढून ठेवून दिले होते बॉक्समधून. तर बॉक्स एवढे सुंदर आलेले की मला वाटत होतं मध्ये काय असेल नक्की. तर खोलताना तर एवढी एक्साइटमेंट होती, तर मध्ये अशी बेडशीट निघाली. तर असं हे दोन्ही बेडशीट खूप चांगले आहेत. आणि ही जी आहे रनर म्हणा किंवा बेडशीट म्हणा किंवा ब्लँकेट्स म्हणा, काही म्हणा, शॉल म्हणा, तर ही मी आयक्यामधून घेतली होती. तर म्हटलं आता तुम्हाला दाखवावं, खूप सुंदर आहे. तर ही मी गाडीसाठी घेतली आहे. कधी आपण गाडीमध्ये वगैरे ट्रॅव्हलिंग करत असणार तर ही छान वाटते. ट्रेनमध्ये किंवा फ्लाईटमध्ये सुद्धा आपण घेऊन जाऊ शकतो. तर दिसायला खूप सुंदर दिसते, त्यासाठी मग हा कलर मला खूप आवडतो, म्हणून मग मी ती एक घेतली होती. तर आता हे तीन आहेत ते मी ठेवून देते. आणि ह्याच्या आधी पण मी तुम्हाला दाखवलं होतं दिवाळी शॉपिंग व्हिडिओमध्ये, तेव्हा मी दोन बेडशीट घेतल्या होत्या, दोन नाही तीन, तीन चार बेडशीट घेतल्या होत्या. तर मला असं वाटत होतं की मी उगाच पैसा खर्च केला. पण आत्ता मी तुम्हाला अशी वस्तू दाखवणार आहे जी मला खूप जास्त आवडते आणि मला अशा वस्तू खूप आवडतात. तशा तर त्या सगळ्याच वस्तू खूप सुंदर होत्या. तर त्या काय आहेत ते मी तुम्हाला दाखवते. त्यातल्या एक वस्तू तर मी दाखवलेली आहे तुम्हाला आणि दुसऱ्या वस्तू काय आहेत जास्त नाही आहे, तर त्या मी तुम्हाला दाखवते. तर ते आहे हे पितळेचं बॉटल म्हणा किंवा काय म्हणता येईल ह्याला मला माहिती नाही, आणि एक ग्लास आहे. तर हे सुंदर असं पितळे सॉरी तांब्याचं आहे. हे तांब्याच्या भांड्यातलं पाणी शरीरासाठी किती फायदेशीर आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आणि माझ्याकडे सुद्धा टाकी होती, तर ती मी काढली होती, पण ती घासायच्या कंटाळाने मी 7-8 महिने वापरली आणि ठेवून दिली. माझ्याकडे मोठे असे कळशी आणि भांडंसुद्धा आहे, बॉटलसुद्धा आहे, पण ते मी ठेवून दिले घासायच्या कंटाळ्याने, कारण या वस्तूंना खूप घासाव्या लागतात. तर ही एक छोटी बॉटल म्हणा किंवा काय म्हणतात ह्याला, तर ते आहे. आणि एक ग्लास आहे आणि याच्यावर डिझाईन बघा किती सुंदर आहे. फक्त ह्याचं जे लीड आहे ना ते लूज आहे, तर आपण ह्याच्यात रात्रभर पाणी भरून ठेवू शकतो आणि सकाळी उठल्या उठल्या आपण पिऊ शकतो. तर मी हे वापरलं नाही आहे, तुम्हाला दाखवलं मी.
आत्ता, पण मी वापरायला हे काढणार आहे. तर आणि याच्यावरची जी डिझाईन वगैरे आहे ती खूप सुंदर दिसते. मी सुंदर हा शब्द खूप यूज करते, पण ठीक आहे, सवय झाली आहे सारखं सारखं तेच आपण बोलतो ना, तेव्हा कधी कधी होतं असं. तर ही अशी छान अशी बॉटल आहे आणि ह्या दोन समई आहेत. धनतेरसच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असणार. तर जिथून मी तांबे पितळेच्या वस्तू घेत असते नेहमी, तर त्यांनी मला हे दिलेलं आहे. मी तेव्हासुद्धा सांगितलं होतं त्या ब्लॉगमध्ये. खूप मोठ्या साईजच्या नाहीत आणि खूप छोट्या साईजच्यासुद्धा नाही आहेत आणि पातळसुद्धा नाही आहेत, हेवी आहेत. आणि याच्यावर अशी मोराची डिझाईन वगैरे आहे आणि खालीसुद्धा डिझाईन आहेत. तर डिझाईनवाल्या तर जास्त मी वस्तू घेत नाही, बऱ्याचदा मी सांगितलं आहे, पण त्यांनी एवढ्या प्रेमाने दिली तर मग मी घेतली. आणि माझ्याकडे समई हा प्रकार भरपूर आहे, म्हणजे 2-3 प्रकार आहेत समईचे. तर हे मला असे सुंदर समई आहेत. ह्याच्यावर जी डिझाईन आहे मोराची ती खूप सुंदर आहे. जेव्हा मी त्या मोठ्या समई घेतल्या होत्या ना, तेव्हासुद्धा मी ह्या समई तिथे बघितल्या होत्या, पण मला तशाच समई घ्यायच्या होत्या म्हणून मी यावाला घेतल्या नव्हत्या. त्या आहेत त्या प्लेन आहेत आणि या डिझाईनवाल्या आहेत. तर याबद्दल मला प्राईज विचारली होती तर माहिती नाही आहे, पण कधीतरी मी गेली ना त्या शॉपवरती तर त्यांना नक्की विचारेल आणि मग तुम्हाला सांगेल. तर या अशा दोन समई आहेत, बघा किती सुंदर दिसतात हे. ह्या समई अशा आहेत ना, समई नाही तांबे पितळेच्या कोणत्याही वस्तू म्हणा ना, मला बघूनच एवढ्या छान वाटतात. आणि एवढ्या वस्तू आहेत माझ्याकडे, पण मला साफ करायला खरंच कंटाळा येत नाही, कारण त्या वस्तू मला आवडतात आणि त्यांचा आपल्याला कंटाळा येत नाही. आणि हे एक आहे मोठ्या साईजमध्ये उरली आहे आणि ही खूप जड आहे उरली. हे मी दिवाळीमध्ये वापरलं होतं, याच्यामध्ये पाणी टाकून फुलं ठेवलेले, दिवे ठेवलेले. तर ही सुंदर अशी उरली आहे, मला तरी खूप आवडली. आणि महत्त्वाचं म्हणजे ही खूप जड आहे, अशी लाईट वेट नाही आहे. तर अशी माझ्याकडे उरली अजून एक आहे छोट्या साईजमध्ये, मी ती तिरुपतीवरून घेतली होती. तर ही सुंदर अशी उरली आहे. तर हे जे आहे ते शेवटचं गिफ्ट आहे. तर कसं वाटलं तुम्हाला गिफ्ट्स मला नक्की सांगा आणि या वस्तू कशा वाटल्या त्याही मला नक्की सांगा. व्हिडिओ खूप मोठा झाला आहे, पण मला सगळ्या वस्तू तुम्हाला व्यवस्थित दाखवायच्या होत्या. तरी बऱ्याच वस्तू मी तुम्हाला दाखवल्या नाही, त्या मी देऊन टाकल्या आहेत. परत चांदीचे काही कॉईन आहेत, तर ते काय दाखवायचं म्हणून मी दाखवलं नाही. असो.
तर कसे वाटले गिफ्ट्स मला नक्की सांगा. आणि आता मार्गशीर्ष जवळ येते, तर मी काही वस्त्र घेतले तर ते मला तुम्हाला दाखवायचे आहेत. खूप सुंदर वस्त्र आहेत आणि मी कुठून घेतलेत ॲड्रेससुद्धा सांगणार आहे मी येणाऱ्या ब्लॉगमध्ये. तर चला भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.